Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सालाबादप्रमाणे यंदाही पिंपरी ग्रामस्थांच्या नशिबी भरती आहोटी. वेकोली व स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षित धोरणाचा फटका, उभी पिके झाली जलमय, शेतशिवारात पाणीच पाणी, शेतकरी हतबल झाल्याचे चित्र. भद्रावती तालुक्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील वर्धा नदी दुथडी भरून वाहत असून वेकोली व स्थानिक प्रशासनाच्या येरेमाझ्या मागल्या धोरणामुळे सलग याही वर्षी पूरसदृश्य परिस्थितीचे सातत्य कायम असल्याचे चित्र नदीलगतच्या गावात व शेत शिवारात दिसून आले. वर्धा नदीचे पाणी पातळीत वाढ होऊन लगतच्या पिंपरी, गोनाड, कोची, बेलसनी, उकणी परिसरातील शेती पाण्याखाली येऊन सोयाबीन, तूर, कापूस पिकाचे नुकसान होऊन शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. अपडेट इंडिया टीव्हीने याचा आढावा घेतला असता परिसरातील ग्रामस्थांनी प्रशासन व वेकोलीच्या अक्षम्य दुर्लक्षित धोरणाचा निषेध करीत लोकप्रतिनिधींच्या अनास्थेचा पाढा वाचत असंतोष व्यक्त केला. प्रशासनाने तात्काळ शेतपिकांचे पंचनामे करून प्रभावित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी अन्नदाता एकता मंच पिपरीचे अनुप कुटेमाटे व नुकसानग्रस्तांनी केली आहे. सोबतच पूरसदृश्य परिस्थितीला कारणीभूत घटकांचा विचार करून कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.